तर बऱ्याच लोकांना परीला आणि मला एक प्रश्न विचारलेला आहे. परीला विचारला आहे की तिच्या काकाचं लग्न कुठे आहे. परी कुठे आहे तुझ्या काकाचं लग्न? भूर आहे का? भूर नाही ना बाई, इथंच आहे ना लग्न. तर आज कोमलला, आईला, आजीला आणि परीला माझ्याकडून पार्टी आहे.
कशाबद्दल?
नमस्कार. इकडे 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 माझ्याकडे इकडे, अगे इकडे ये.
नमस्कार कर.
बरं, कोमल इथं लसूण सोलत आहे आणि आई परीला वाफ देत आहे. आता वाफ आम्हाला आवडते बघा. आता आहे ना परी, आवडते ना बेटा तुला? वाफ घ्यायला आवडतं माझ्या बाईला. आता चुटकीले द्या पहिले. हा इकडं हो, इकडं तू बा बटन तिकडे जाऊ नये बा.
त्याच्यात नको
हाय हा इकडे,
चुटकीला द्यायची गरज नाही पडत.
हाय हा तिकडे जाऊ नाही.
चुटकीला द्यायची गरज नाही पडत.
नाही का? बरी आवड निर्माण झाली आता.
मस्त बसते.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल. परी वाफ घेती, मज्जा येते, कसं वाटतं? हां ते बघा, हे असं शहाणं लेकरू असलं ना तर सांभाळायला मजा येते माहिती का? एवढं शहाणं लेकरू पाहिजे, आहे की नाही कोमल? असं काय हां मग दिवसभर माझ्याकडं असतं बाई, दुकानात कोण घेऊन जातं?
किती सांभाळता त्या लेकराला, किती सांभाळता सांगा बरं. शाने.
खोकला चालू आहे बाबा, सर्दी चालू आहे, पडसं चालू आहे. पडशीन पडशीन पडशीन. मांडीवर बसती का बाई? परी वाफ घेते माझी लेक आता. ते बघा कसं वाटतं परी?
पप्पा म्हण, पप्पा म्हण, चिक्क्या म्हण, आत्या म्हण,
असं
तिला तिथं बोलावं लागतं, मग ती वाफ जी आहे ती तोंडात जाते तिच्या.
भाऊ म्हण,
तोंड लावून गेली ती.
मम्मा, टमाटर, शेपू, शेप.
काका.
तुला कोण आवडते?
इकडं आजीबाई बसलेली आहे. आमच्या आजीबाईला काल अचानकपणे दवाखान्यात घेऊन जावं लागलं. काय झालं आजी तुम्हाला? मला काही कळालं नाही बा.
कोण म्हणे?
कोण म्हणे म्हणजे काल सलाईन लावून आल्या की नाही? खरं खरं सांगायचं आता.
बापा तीन लागले.
किती?
तीन.
3 सलाईन लावल्या?
हो.
काय झालं तुम्हाला?
असं सदच नाही पाण्यावाले, पोट दुखलं,
अरे बा,
पप्पा म्हण, पप्पा,
पोट दुखलं.
आजीचं पोट दुखू लागलं बाबा. मित्रांनो काय सांगा तुम्हाला,
दादा म्हण,
खाल्लं खाल्लं की अन्न रमच नाही.
मम्मी, लसूण, लसूण, काका, काकू, मम्मा,
हे अशी वाफ द्यावं लागते तेव्हा ती थांबत असते, नाही थांबत नाही बघा.
बघा असे काही वाफ द्यायला लागते तेव्हा ती थांबत असते, नाही थांबत नाही बघा.
भाऊ, मम्मा
आता जरा व्यवस्थित आहे, नाहीतर मग तुम्हाला तर
दादा
ये,
माहिती आहे ती किती
दादा
चिक्या ये, पप्पी दे,
ओरडत असते. तर काहून हसती बाई तू? हा हसतीये ती.
बांबू
ये
आणि आज मी लवकर आलोय दुकानातून, म्हटलं चला तुमच्यासोबत जरा व्हिडिओ घ्यावा, नाही का?
ओ बाप्पा, अयो, यो, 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 पप्पी पप्पी पप्पी.
घे बाळा,
आज गरम झालं बाळ माझं. माझ्या बाळाला आज औषध द्यायचं,
नीट लावा, नीट लावा ना, वाफेचं नीट लावा का? डोळ्याला कुठं लावलंय? नाक बाहेर घेतलं तिने तर.
बोल अशी दादा या.
औषध द्यायचं.
बाळा कशी वाफ
मस्त छान.
झालं, थोडं राहील, थोडं राहील, थांबा.
या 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 या.
हां, तर परवा दिवशी मी शॉपवर नव्हतो, तर आपले एक सबस्क्रायबर आपल्याला भेटण्यासाठी आले होते. तर हे बघा, हाय करा.
हाय हाय.
तर ह्या 5 सिस्टर आहेत आणि 5 सगळीकडे म्हणजे त्यांनी एकमेकाला लिंक सेंड केली आपल्या व्हिडिओची आणि आपले सबस्क्रायबर फॅमिली बनलेले आहेत. तर ह्या मॅडम आपल्याला ठाण्यावरून भेटायला आल्या, म्हणजे ते ॲक्च्युअल म्हणजे जालन्यामध्येच होत्या, पण आता तिकडे शिफ्ट झाल्यात. पण 2-4 दिवसासाठी येतात, तर ते आपलं शॉप सापडत आल्या. तर त्या दिवशी मी शॉपला नव्हतं भेटलो, पण आता जिमला जात होतो तर त्यांना मला थांबवलं आहे. आणि मॅडम तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुमच्या बहिणी कुठे कुठे असतात?
एक कर्जतला है, एक बड़ोद्याला है, एक अहमदाबादला है और मैं खुद ठाणे में हूँ.
ओके, बहुत अच्छा लगा आपसे मिलके.
Thank you, thank you, thank you.
हाँ चलो, thank you so much, ऐसे ही प्यार देते रहिए.
हाँ हाँ, welcome welcome, bye.
Thank you. पाखरू माझ्याजवळ कोण येतंय तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? काय आणलं, काय आणलं? चल पलीकडे तीच जाऊन बस जा, देतो मी.
मांडी घालून बस.
ते बघा, तर आज कोमलला, आईला, आजीला आणि परीला माझ्याकडून पार्टी आहे.
कशाबद्दल?
कशाबद्दल पहा, कशाबद्दल पार्टी करायला काही वेळ लागतो का आपल्याला?
मग मग मेळ असते.
काय आणलंय कोमल तुझ्यासाठी, पाहिलंय का तू?
पाहते ना आता.
आई बस की खाली जरा
वाणी बैठ तुम्ही आधी
बसा आजी तुम्ही बी.
कशाबद्दल पार्टी?
आज पार्टी सहज. आजी बसा की, तुम्ही नमस्कार करणं विसरला काय?
थांब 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 थांब.
सहज नाही, काहीतरी फायनल आहे.
हां घ्या घ्या आजीच नमस्कार घ्या बाबा. हां नमस्कार.
नमस्कार.
तर हे बघा, आज यांना आणलेलं आहे रगडा आणि भेळ. तर रगडा आणलेला आहे आईसाठी.
थांब ना, गरम होते.
आईला रगडा आवडतो आई तुला? हां, तर आमच्याकडे मोतीबाग आहे बघा, मोतीबागच्या आमच्याकडे रगडा आणि भेळ खूप फेमस आहे, म्हणजे कचोरी रगडा असतो. परी त्याने हे आणलं तुझ्यासाठी बाळा, बाळा हे आणलं तुझ्यासाठी. परीसाठी कचोरी आणलेली आहे सिंगल.
धर ना तू.
आणि सध्या तेलकट वगैरे खाऊ नये असं तुम्ही बोलू नका, कारण कधी मध्ये चालून जात आहे. घे बाळा खा.
मी सकाळी सम्मा खाल्ला.
हो काय,
नाही, दादा आणले.
ओके. ती भेळ खा पटकन मॅडम, नाही तर ती मुरमुरे बारीक झाले की लय तुम्हाला माहिती आहे कसं होतं ते, कारण की त्यामध्ये हे टाकलेलं असतं खटाई.
चमचा आणू काय काचीला?
हा
आजी तुम्ही काय खाता?
काय बाबा मला काहीच देऊ नको.
काहीच देऊ नको म्हणते तरी <laughs> बघायला खाती बाबा, काहीच नको म्हणते खाती आजी.
बेळ खाईन थोडी थोडी रगडा खाते ना ती.
ओके, मला नाही विचारणार तुम्ही काय खाणार का नाही तर.
तुम्ही खाऊन आलाय
रगडा खाईन.
जिमून आलो आहे ना मी, खाऊन येणार का? चला मला दुकानात पण जायचं आहे परत.
खा ना मग.
माझं बाळ बघा कसं खातं, चिमणी कशी दाना हे करते अशी तशी खाते.
घे ना.
साडी दे रे मला हे बस.
हे कुठं
हे काय?
बस ग बस ग बस ग बाई.
हा, बस झालं बाबा आता. हा, संध्याकाळी जेवायचं कामच नाही.
ऐकलं मित्रांनो, संध्याकाळी जेवायचं काम नाही म्हणते.
तुला देऊ?
ते वाणीन पाहिजे सुनाळच म्हणे काय म्हणे.
हां,
मला भयाशी काम आहे.
तर बघा भेळ दिलेली कोमलला आपल्याला थोडी. अरे बा, पहिले हाना लागली ही, मला वाटलं मला द्यायला लागली कोमल तू. नाही म्हणताय? ओके चला आपणच खाऊन घेऊया पटापटा. तर चला मित्रांनो, आम्ही हे खाऊन घेतो, पटकन दिवशी आवरतो नाही का, आणि मग तुम्हाला भेटतो.
तुला देऊ का मग जरासा रगडा?
चला, बोलणार नाही का तू खायला या म्हणून?
नाही. हा हो, या सगळ्यांना खायला.
पुरण का सगळ्यांना?
हा, आनंद परत.
पुरते. एक 7 जणांना खाल्ला होता.
बरं परी तू बोलो सगळ्यांना खायला या म्हणा, या म्हणा,
या.
नमस्कार करते.
या. कळालं का? झालं एवढंच आहे. चला हे खाऊन घेतो आणि मग तुम्हाला आम्ही भेटतो. तर बऱ्याच लोकांना परीला आणि मला एक प्रश्न विचारलेला आहे. परीला विचारला आहे की तिच्या काकाचं लग्न कुठे आहे. परी कुठे आहे तुझ्या काकाचं लग्न? भूर आहे का? भूर नाही ना बाई, इथंच आहे ना लग्न. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आम्ही की परीच्या काकाचं लग्न कुठे आहे. तर आपली आई कुठे गेली ग?
आई.
आजीबाई बघा अजून खात बसली दमादमानी दमादमानी दमा.
अहो तू चावत नाही ना मग त्यामुळे ते परीची का कचोरी त्यांना खावं लागली ना, अर्धीच खाल्ली, वरची वरचं खाल्लं भाऊ.
किती वेळ झाला? अवघड आहे राव. का गाई सगळेजण तुम्हाला विचारले लग्न कुठे आहे कुठे आहे, तुम्ही सांगत का बरं नाहीये?
जालन्यामध्ये.
आम्हाला अजून फक्त माणसालाच माहिती आहे, आम्हाला माहित नाही, समजलंच नाही अजून कार्यालय केलं का घरी आहे का कुठे आहे.
बघा हे असं असतं, सगळं माहिती अजून सगळं डिस्कशन होऊन बी हे म्हणते मला माहीत नाही.
म्हणजे जालन्यामध्ये एवढं माहिती बघ.
कमाल आहे हो.
ते म्हणत होते कार्यालय करायचं करायचं, केलं का नाही आपल्याला काय माहित.
आपल्याला मग तुमचं काम नाही का? जवळजवळ लग्नाला 15 दिवसावर राहिले.
बघू आता सध्या त्यांच्याकडे पाहुणे रावळे.
बरं बघू. बरं ठीक आहे. रोहिणी व्हिडिओ बनवते, त्याच्यावर तुमचं मत काय आहे?
चांगलं आहे ना मग.
चांगलं आहे.
पण ती अर्धवटच रेसिपी दाखवायला लागली.
मग तिला सांगावं लागते भैया, हे
नवीन आहे वा,
आ
नवीन आहे ना, घाबरते
शिकूस तर.
कालच्या व्हिडिओत माहिती काय केलं मॅडमनं?
ती, माहिती.
काय केलंय?
आहे सांगते बाय, सांग.
<laughs> ये तिने ते हे कढईत मसाला दाखवलाच नाही.
हा मग.
टाकलाच नाही, टाकलाच नाही.
ते तर झालंच. परत पनीरची भाजी म्हणी, पनीरची भाजी करायला लागली, अर्ध्या मध्ये तर पराठे दाखवले.
हा, आणि ती भाजी तशीच राहिली आणि ते लालवटच होऊ दिले पनीर,
हां ती दाखवलीच नाही.
हा,
भाजी दाखवलीच नाही, पराठेच बनवले.
तर प्रॉब्लेम असा आहे ना की आणि तिच्या कॅमेऱ्याच्या मागून पण कोणी तरी बारीक आवाजात म्हणतं की सबस्क्राईब करा, लाईक करा.
कोणते तरी पराठे बनवले तिने. हा, तिची बहीण म्हणते, हळूहळू सांगते तिला.
<laughs> तर हां, तर असं आहे की ते नवीन यूट्यूबर आहेत आणि त्यांना नाही का ह्या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. त्यांना कधी व्हिडिओज बनवलेले नाही आहे पण हां हां तर नवीन नवीन उत्साहामध्ये व्हिडिओ बनवणं चालू आहे, म्हणून थोडं सांभाळून घ्या.
आणि मग कॅमेरा धरते ना ते बेशिंगच दिसते. रोहिणीचा चेहरा दिसतच नाही.
ज्यावेळेस आपल्याकडे येईन त्यावेळेस कोमल वगैरे आहे शूट करायला व्यवस्थित. आणि <laughs> ते होत असते तुम्ही हां रेसिपीज वगैरे थोडंफार गडबडीमध्ये होऊन जाते, तर थोडं हो.
नवीन आहे ना मग. आपल्याला सांभाळून घेतलं तिला घेते.
तर आम्हाला आमचं म्हणणं तुम्हाला तेच आहे की रोहिणीला देखील तुम्ही सांभाळून घ्या थोडं तरी. आणि आमच्या व्हिडिओशी त्यांच्या व्हिडिओची तुलना नका करू, कारण की दोन्हीही डिफरंट वे झालेले आहेत. आणि
आणि असं चांगलीच जरा कमेंट करा, खराब करू नका,
ठिकाण वेगळं आहे ना.
<laughs> हे बघा माझी लेक माझ्या पायात नाही का सॉक्स घालून द्यायला आली.
कारण तिला वाईट वाटते, नवीन आहे.
निघा म्हणते लवकर. काय हिचं
नाही व
का बाळा?
घाला.
बरं एकदा काकू म्हण, इकडे बाय, इकडे बाय, इकडे बघून म्हण. हां
परी रोहिणी
हां.
<laughs> रामा.
काका.
काकाला काकू म्हणते का?
तर तेच या व्हिडिओतून सांगणं होतं की बाबा जरा सांभाळून घ्या. आणि लग्न कुठे, लग्न कुठे, लग्न जालनामध्येच आहे. आणि लवकरच आम्ही तुमच्यासोबत प्लेस जे आहे ते शेअर करू. काही कारणास्तव सध्या नाही सांगू शकत, आता ते कारण काय ते नका विचारू मला. बाकी व्हिडिओज वगैरे तुमच्याजवळ आमचे येतच राहतील. आणि आमचे पाहुणे देखील येणार आहेत. जसे की ताईने तुम्हाला एका व्हिडिओ सांगितलं होतं ती कधी येणार आहे, तू सांगितलं काही?
हो, गुरुवारी, उद्याच्या 8 दिवस.
कधी येणार आहे? गुरुवारी येणार आहे का? उद्याच्या 8 दिवसाला. ओके, मज्जा आहे बाबा. आणि कोमल तुम्हाला एक सरप्राईज देणार आता लागलीच लवकरच, बघूया <laughs> सगळ्यांना.
काय कोणाला? मी सरप्राईज देणार, मला माहित नाही.
कुठेतरी जाणार आहे आम्ही, है ना? हो की नाही? हो तर म्हण बाई.
हो.
हां, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल ती लवकरच, कुठे ते जाणार आहे तर ते फक्त तिलाच माहिती आहे आणि मला पण थोडं थोडं माहिती आहे.
हा.
आणि मला पण थोडं माहिती आहे आणि परीला त्याच्यापेक्षा जास्त माहिती आहे. माहिती आहे का?
परीचं काय आहे, माझे सॉक्स कुठं घेऊन गेली बघ बरं, तिला काय करू मी सांग बरं.
माहिती आहे का? आम्ही इकडे लपून ठेवायला मग तुम्ही जासाल ना.
परे ते गंध आहे ना पप्पा, ते कुठं कुठं घालून गेलेले आहेत.
मग तरी ते घालून आणि इकडे बाळा,
हा, कुठं कुठं घालून गेलेले आहे ते खाली टाक, टाक खाली.
हे अशी करते बाबा परी. हे लेकरांचं नाही का, हे तरी सॉक्स झालं, काही काही लेकरं नाही का डायरेक्ट नाही का चपलासोबत खेळते तर.
आणि सॉरी म्हण लवकर, सॉरी म्हण पप्पा. मग आम्ही बी बुटासोबत खेळतो माहिती का?
हडे हडे
पप्पा सॉरी म्हण.
चाल हो तिकडं.
तू सांग ना, तू सांग ना पप्पा मला सॉक्स आणा म्हणा, पाय दाखव ना.
काय आणायचं? हां बरं, सॉक्स आणायचे का तुला?
दोन आणा म्हणा, दोन
आणि याच्याची मॅचिंग चड्डी कुठे गेली?
हाय.
तिने सू केली आहे, तिला जायचं होतं एका ठिकाणी, घालून दिली.
हां
बाई काढायचं नावच घ्याय ना, मग काढ
गेली सू.
कमाल आहे बाबा. तर आपले एक सबस्क्रायबर भेटले होते कोमल, आज दुकानात आले होते. तर ते विचारू लागले कोमलबद्दल. म्हणजे त्यांना काय केलं, त्या 5 बहिणी आहेत, तर एका बहिणीने आपले व्हिडिओ आवडले जामखेडच्या, तर तिनं 5 बहिणीला व्हिडिओ शेअर केले.
हां.
तर त्या अहमदाबाद असे कुठे कुठे त्यांच्या बहिणी राहतात, तर त्यांना शेअर केले, तर सगळ्या फॅमिलीला तुझे येडं लागले, दिवसभर व्हिडिओ बघत बसतात.
हां.
तर त्यांना thank you. आणि यामध्ये व्हिडिओ जोडलेला आहे, तो बघून घ्या, सुरुवातीला बघितलाच असेल म्हणा तुम्ही.
Thank you.
तर चला तुम्हाला आता व्हिडिओ हां, तर चला आता व्हिडिओला एंडिंग करतोय.
मला पाहायला भेटेल.
आणि तुम्हाला या व्हिडिओतून आम्हाला ते ठिकाण सांगायचं होतं, पण काही कारणास्तव सध्या नाही शेअर करू शकत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही काय करा, एक कमेंट्समध्ये नाही का रेड कलरचं हर्ट पाठवा.
रेड नको आता.
मग कुठलं पाहिजे? ग्रीन पाहिजे? ग्रीन, हां बरं, ग्रीन कलरचं हर्ट पाठवा बरं मित्रांनो, काय ग्रीन कलरचं.
हा, ग्रीन ग्रीन.
तर चला आता आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.